भारत मातेच्या सुता तुला मातीच वरदान, एकमुखाने बोला बोला जय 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 जवान, एकमुखाने बोला बोला जय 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 जवान. पूर येवो संकट येवो हो आक्रमण, मात कराया धावून येतो आमचा हा जवान, मात कराया धावून येतो आमचा हा जवान. थोर तुझी राष्ट्रभक्ती थोर तुझी सेवा, तरुणपणी गेलासी तू देश सेवा कराया, तरुणपणी गेलासी तू देश सेवा कराया. जाणीव ठेवली मुख्यमंत्र्यांनी, हात जोडले पंतप्रधान, एकमुखाने बोला बोला जय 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 जवान, एकमुखाने बोला बोला जय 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 जवान. धन्यवाद.